मराठी चित्रपटांनी गेल्या काही वर्षात देशाविदेशातील चित्रपट महोत्सवांमध्ये बाजी मारली आहे. शिवाय मराठी कलाकारांनी बॉलिवूडमध्ये एक वेगळे स्थान मिळवले आहे आणि तसेच बॉक्स ऑफिसवरही मराठी सिनेमांची हवा पाहायला मिळते. त्यामुळे हिंदीपासून इतर भाषिक कलाकार मराठी सिनेसृष्टीकडे आकर्षित झाले आहेत. या दरम्यान आता एका लोकप्रिय बॉलिवूड अभिनेत्रीने मराठी सिनेविश्वात पदार्पण केले असून तिच्या सिनेमाचे हटके नावही चर्चेत आहे. Ilu Ilu एकोणीसशे अठ्ठ्याण्णव हा सिनेमा गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे. सिनेमाच्या नावाची आधी चर्चा झाली आणि त्यानंतर यामधून बॉलिवूड अभिनेत्री मराठीमध्ये पदार्पण करणार असल्याचे समोर आले. आता ही अभिनेत्री कोण असणार याचा उलगडा झाला आहे. मिकी व्हायरस, किसको प्यार करू, मलंग अशा विविध हिंदी सिनेमांमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली elliavram या नव्या Ilu Ilu एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सिनेमात महत्त्वाच्या भूमिकेत आहे. फाळके फिल्म्स एंटरटेनमेंट प्रोडक्शन आणि अजिंक्य बापू फाळके दिग्दर्शित Ilu Ilu एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ही लव्ह स्टोरी नवीन वर्षात एकतीस जानेवारी रोजी प्रदर्शित होणार आहे. अलीकडेच या सिनेमाचा Teaser रिलीज झाला असून चित्रपटातील Ilu Ilu एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या रोमॅन्टिक गाण्यावर परफॉर्मन्स करत एलीने ग्रँड एंट्री केली. सोळा डिसेंबर रोजी हा Teaser लॉन्च सोहळा पार पडला आहे. दोन हजार तेरा साली एलीने मिकी व्हायरस या चित्रपटाद्वारे बॉलिवूडमध्ये पदार्पण केले होते. याशिवाय तिचे किस किसको प्यार करू, नाम शबाना, पोस्टर बॉईज, बाजार, मलंग, कोई जाने ना, गुड बाय असे विविध हिंदी चित्रपट केले आहेत. याशिवाय तिने तामिळ आणि कन्नड चित्रपटांमध्येही अभिनय केला आहे. Ilu Ilu एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या मराठी चित्रपटात ती मिस पिंटो या मुख्य भूमिकेत झळकणार आहे. अभिनेत्रीला मराठी भाषा अवगत नसताना या भाषेतील चित्रपटातील मुख्य भूमिका तिनं मोठ्या धाडसानं साकारली आहे. मराठीत पदार्पणाविषयी एलीने म्हटले की मला नेहमीच नवीन नवीन गोष्टी करायला आवडतात. स्वीडिश, हिंदी, तमिळ आणि कन्नड चित्रपटांनंतर इलू इलूच्या निमित्तानं मराठी भाषेची गोडी चाखण्याची संधी मिळाली आहे. यातील कॅरेक्टर माझ्या आजवर साकारलेल्या व्यक्तिरेखांपेक्षा खूप वेगळं आहे. एका नव्या लुकमध्ये मी प्रेक्षकांसमोर येणार आहे. सुरुवातीला जेव्हा या चित्रपटाची ऑफर आली तेव्हा थोडं दडपण जाणवलं होतं, पण पटकथा आणि कॅरेक्टर समजल्यावर मराठीत एंट्री करण्यासाठी हीच अचूक संधी असल्याची जाणीव झाली आणि याकरता होकार दिला. एलीसह या चित्रपटात वीणा जामकर, आरोह वेलकर, मीरा जगन्नाथ, vanita kharat, श्रीकांत यादव, कमलकार सातपुते, आनंद कारेकर, निशांत भावसार, अंकिता लांडे, गौरव कलुस्ते, यश सनस, सोहम काळोखे, आर्या काकडे जोशी, सिद्धेश लिंगायत हे कलाकार चित्रपटात आहेत.